शिरपूरच्या बलदे गावात अनोखी घटना. आवारा कुत्र्याच्या हल्ल्यात गावक्यांचा लाडका माकड ठार झाला आणि मग गावक्यांनी थेट माणसाप्रमाणे त्याचा दशक्रिया विधी केला. 5 दिवस शोक, मुंडन, पिंडदान. हनुमान मंदिरात संपूर्ण गाव एकत्र जमून श्रद्धांजली वाहिली. ही घटना महाराष्ट्रभर चर्चेत आली आहे. पण लक्षात ठेवा, आजच्या विज्ञान युगात इतक्या अंधश्रद्धेने कर्मकांडांवर विश्वास ठेवणं योग्य ठरत नाही. आणि हो, अजून नाही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आमच्या विठ्ठलधाम बाळदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या गावामध्ये शनिवार दिनांक 23/8/2025 रोजी गावातील कुत्र्यांनी वानराला चावा घेतल्यामुळे वानराचा मृत्यू झाला होता. त्या वानराचा 5 दिवस दुखवटा जाहीर करून आज बुधवारी 27/8/2025 रोजी गंधमुक्ती, दसक्रिया विधी आणि उत्तर कार्याचा नियम करण्यात आला. अस्मयुगाच्या अगोदर या वानराची निर्मिती झाली होती पृथ्वी तलावर आणि त्या एक वानर सदृश पासून मानवाची निर्मिती झाली. त्यामुळे वानराचा अवतार हा मनुष्याचाच अवतार समजला जातो आणि म्हणून अशा प्रकारच्या आज ऐतिहासिक घटना समजून आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींनी, आमच्या गावचे प्रथम नागरिक माजी आमदार नानासाहेब संभाजीराव पाटील आणि सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करून गंधमुक्ती, दसक्रिया विधी, सर्व विधिवत पूजा करून अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला.